यानंतर बातमी आहे सोलापुरातल्या अनगर नगरपंचायतीची. नगराध्यक्षपदासाठी उज्वला थिटेंचा अर्ज बाद झालाय. अपक्ष उमेदवार saraswati shinde यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार उज्वला थिटे यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला. उमेदवारी अर्जावर सूचकाची सही नसल्याचे आक्षेप ग्राह्य धरत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी थिटेंचा अर्ज अवैध ठरवलाय. नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार थिटे यांनी उमेदवारी अर्ज भरला होता. अर्ज बाद होता बाद होताच माजी आमदार राजन पाटील यांच्या समर्थकांकडून अनगर नगरपंचायत कार्यालयाबाहेर जल्लोष करण्यात आलाय.
पहिल्यांदा तर कागदपत्र मिळण्यासाठी अडथळा होत होता आणि कागदपत्र मिळाली आणि मी माझ्या वकिलाकडून तीन चार वेळेला ते व्यवस्थित चेकिंग केलं होतं. प्रत्येक ह्याच्यावर माझ्या मुलाची सही होती आणि काल सूचक म्हणून माझा मुलगा माझ्या सोबत होता, तर ती सूचकाची सही राहिलीच कशी? असं कसं शक्यच नाही ना ते. ह्यासाठी मला कोर्टामध्ये माझा अर्ज कसा बाद झाला, का केला गेला हे विचारण्यासाठी मी कोर्टामध्ये दाद मागू शकते. मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये मी विश्वास न्यायालयावर ठेवते. आता मी न्यायालयीन प्रक्रियामध्ये उतरते आणि कसा अर्ज माझा बाद केला गेलाय ते मी चौकशी लावेन.